एका सख्यांनो, हरतालिकेची कहाणी. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकरास विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले असे व्रत कोणते? श्रम थोडे, फळ पुष्कळ असे एखादे व्रत असेल तर मला सांगा ना, सांगा. आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवतात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ आहे, तसे सर्व व्रतात हरतालिकेचे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. पूर्वजन्मी ते तू हिमालय पर्वतावर केले, त्याच पुण्याने मला तू प्राप्त झाली. ते तू ऐक, हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावे. ते पूर्वी तू कसे केलेस ते ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावा म्हणून मोठे तप केलेस. 64 वर्ष तर झाडाची पिकली पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन हे तिन्ही दुःखे सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झाले व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयाने त्याची पूजा केली व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी असे तिच्या योग्य वर आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी घालण्यास पाठवले आहे, म्हणून मी इथे आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापाने ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस. असे पाहून तुझ्या सख्यांनी रागवण्याचे कारण विचारले. तेव्हा तू सांगितलेस, महादेवावाचून मला दुसरे पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या बापाने मला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. याचा उपाय काय करावा? मग तुला तुझ्या सख्याने एक घोर अरण्यात नेले. तेथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केले. तेथे माझे लिंग पार्वतीसह स्थापन केले. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलेस. त्या पुण्याने येथील माझे आसन हलले. नंतर मी तेथे आलो. तुला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. तू म्हणालेस, आपण माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केली. मैत्रिणीसह त्याचे पारणे केलेस. इतक्यात तुझा बाप तेथे आला. त्याने तुला इकडे येण्याचे कारण विचारले. मग तू झालेली हकीकत त्यांना सांगितली. पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचे वचन दिले. तुला घेऊन घरी आले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केले. अशी ही व्रताने तुला तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असे म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी व्रत करायचे आहे त्या ठिकाणी तोरण बांधावे, केळीचे खांब लावावे, स्थळ सुशोभित करावे. पुढे रांगोळी काढावी. पार्वतीसह महादेवाचे लिंग स्थापन करावे. षोडशोपचारे त्याची पूजा करावी.
करावी. मनोभावे मनोभावे त्यांची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावे. या व्रताने प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्माचे पातक नाहीसे होते. राज्य मिळते. स्त्रियांचे सौभाग्य वाढते. या दिवशी बायकांनी जर काही खाल्ले तर त्या सात जन्मबंधा दारिद्र्य व विधवा होतात. पितृशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींनी यथाशक्ती वाणे द्यावी. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रतांचे विसर्जन करावे. ही साता उत्तराची कहाणी. याचा उत्तरी देवाब्राह्मणाने द्वारी गायांची गोठी, पिंपळाचे पाळी, सुफळ संपूर्ण.
आणि.